मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आम्ही पोचलोय सुळकुडे मळ्या येथे आणि इथं साप आहे म्हणत आहेत.
मी दिसालय मोठा आहे.
बघूया कुठला साप मिळतोय तो. मित्रांनो, बघू शकता ह्याच्या खाली साप बसला आहे असं म्हणत आहेत.
खान देते
कुठला साप आहे बघू.
काढ.
आणि आमचं सर्पमित्र आता त्याला व्यवस्थित पकडलेला बघू शकताय तुम्ही.
चालू नाही सुम्या, चालू नव्हतं, चालू नव्हतं. नाही
धामण जातीचा साप आहे, बघू शकताय तुम्ही.
सुम्या, थांब की इथं जा. सुमेव सुमेव,
मित्रांनो, बघू शकताय ह्याच प्रकारे तुम्हासनी आमची नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आज ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हासनी बघायला मिळतील. हा बिनविषारी साप आहे धामण जातीचा. आमच्याकडे बिनविषारी साप आढळून येतात की त्यापैकी एक आहे धामण, इरोळा, गवत्या, टस्कर, नानेटी ह्या जातीचे साप आमच्याकडे बिनविषारी साप आढळून येतात.
मी हे केलं नाही सुम.
आणि आमच्या साईडला विषारी साप म्हटलं तर तीनच आहेत. एक नाग, घोणस आणि मण्यार ह्या जातीचे साप विषारी साप आढळून येतात. आणि सापाची माहिती असल्याशिवाय कोणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका.
हम्म भाळ स्पीड वाढ.
पुरेपूर त्याची माहिती घ्या पहिला, मग साप पकडण्याचा प्रयत्न करावा. आमचे सर्पमित्र सुमित आहेत, आता व्यवस्थित त्याला पकडत आहेत, बघू शकताय तुम्ही. आमचे सर्पमित्र नागेश मनगुते जरा गावाला गेलेला आहे, त्या कारणानं आमची टीम आहे सर्पमित्राची. त्यापैकी सुमित लोकरे आहेत, नागेश मनगुते आहेत, आम्ही देखील आणि अनेक दोघं आहेत. त्याप्रमाणे आमचे पोरं साप पकडतात आणि ही सेवा आमची सतत चालू आहे साप पकडण्याची. साप पकडून आम्ही व्यवस्थित त्याला त्याच्या सुरक्षित जागे सोडतो. नाहीतर येथील लोक पहिला साप भरपूरच मारत होती आमच्या गावामध्ये.
बघू शकता, व्यवस्थितरित्या आम्ही पॅक करून याला थोड्याच वेळानंतरनं आम्ही त्याच्या सुरक्षित जागेला साप सोडू. आणि याच प्रकारे आमचे नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. नाईन झिरो हां one five four nine four nine.